तुमच्या मळ्यातील मातीला तुळशीचा सुवास येतो म्हणे, ती औषधी आहे असे लोक म्हणतात.
सावता बुवा त्याच मातीमुळ्या घेऊन महादेव शास्त्रींच्या घरी गेल्यात. त्यांच्या पोराला बरं नाहीये ग, ताप उतरतच नाही, तापानी फणफणलंय ग लेकरू, डोळे फिरवतय.
अगं काय सांगतेस काय? म्हणजे ज्याने सावताबुवांवर मारेकरी घातले, ज्याने तुमचा मळा उद्ध्वस्त केला आणि त्यांच्याच मुलाला बरं वाटावं म्हणून.
अगं ताई, मोठ्यांच्या चुका लेकरांनी का सोसायच्या? त्यांनी कोणतं ग पाप केलंय? अगं जसं माझं पोर तसं महादेव शास्त्रीचं नाही का?
धन्य आहे तुझी आणि सावताबुवांची. उगाच नाही लोक त्यांना अरणगावाचा Sant म्हणत.
सावता बुवा, आता तुमचाच आधार आहे हो. एकुलता एक पोरगा आहे आमचा. गेली चार दिवस झाले डोळे देखील उघडले नाही हो. ताप काही केल्या उतरतच नाही. अंगाची लाई लाई झाली त्याच्या. तवा तापल्यासारखं पोर तापलंय.
महादेव शास्त्री, अहो चिंता करू नका. आता त्याला काढा दिलाय ना, होईल बरा, होईल बरा. <laughs> ही वनौषधी म्हणते मी म्हणजे तापावर रामबाण मात्रा. <laughs>
काय वना औषधी म्हणत होती म्हणजे?
अहो हा निसर्ग आपल्याशी बोलतो शास्त्री बुवा, आपण फक्त संवाद साधायला हवा. परमेश्वर दुःख देतो म्हणता, मग तो या निसर्गाच्या रूपानं, या वनस्पतीच्या रूपानं आपल्याला औषध पण देतो. <laughs> घ्या आई, बाळाला अर्ध्या अर्ध्या घटिकाने यातलं चाटण द्यायचं, हा आराम पडेल. घे घे माय घे. बाळा.
सावता बुवा,
शास्त्री बुवा, अहो आई असं काय करताय? हा, तुमच्या लेकाला बरं वाटलं ही पांडुरंगाची कृपा.
सावता बुवा, माझ्यासाठी तुम्हीच पांडुरंगा. तुम्ही माझा मुलगा वाचवलात. तुम्ही देव हा देव. तुम्हाला ओळखण्यात फार चूक झाली. या नतद्रष्टाने तुम्हाला फार त्रास दिला हो.
तुम्हावर बालन ठाणलं, तुमचा मळा तुडवला, अहो तुमच्यावर मारेकरी घातले, म्हणून देवाने ही मला शिक्षा दिली. पण सगळं विसरून तुम्ही माझ्या मुलाला वाचवलं. हे उपकार मी कसे फेडू?
शास्त्री बुवा, अहो परिस्थिती माणसाची मती गुंग करते, त्याला तसं वागायला भाग पाडते. आपण आपलं मन ताब्यात ठेवायला हवं. हा, त्याला वेळेवर चाटण द्या. हा माई.
सावता बुवा, मन ताब्यात ठेवायला काय करू? यापुढे तुमचा शब्द प्रमाण आपला दास आहे हो मी.
शास्त्री बुवा, अहो कोणी कोणाचा दास नसतो. आपण सगळे त्या पांडुरंगाचे दास. त्याचं नाव सदोदित मुखात असू द्यावं, कारण तारणारा तो आणि मारणाराही तोच. विठोबाचे पाय राहो अखंड चित्ती, अखंड श्रीपती हेची द्यावे. ध्यानी मनी वनी असता सर्व काळ, साधी काळ वेळ याची परी. नाम हे तारक साचार जीवाचे, सावता म्हणे वाचे सदा घेई.